रवींद्र रामदासजी गांगुर्डे यांनी येवला शहर येथे एक मॉडेल म्हणून दिव्या कम्युनिकेशन तसेच येवला येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र उर्फ पप्पूभाऊ गांगुर्डे यांनी येवला शहरामध्ये या ठिकाणी आपल्यासमोर एक गाडी आणून या ठिकाणी त्याचा ट्रायल म्हणून येवला शहरामध्ये ते दाखल झालेले आहेत. तरी त्यांच्यासाठी लग्न समारंभासाठी मिरवणूक असेल तर आपण दोन शब्द बोलावे या ठिकाणी.
काही मिरवणूक संपर्क यांच्या संगत केला तरी चालेल.
हो, दिव्या कम्युनिकेशनमध्ये संपर्क साधण्यासाठी लग्न कार्य असेल, मिरवणुकीसाठी, वाढदिवस असतील, कार्यक्रमासाठी एक मॉडेल म्हणून या ठिकाणी गाडी आज येवले रोल्स Rolls रॉयल गाडी येवले शहरामध्ये दाखल झालेली आहेत.
कोणाचे काही वाढदिवस. रोल्स रॉयल. रॉयल.
तर आम्ही आमच्या राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ तसेच स्वाभिमानी सेना महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, लोकशाही मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देत आहेत.